नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात Indian TV news. Indian TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
होळी हा सण हिंदूचा एक पारंपरिक सण आहे. आता तर सर्व समाज या सणात सहभागी होताना दिसत आहे. मुंबईतील कोळी लोकांचा शिमगा व यूपीमध्ये रंग उधळत खेळला जाणारा सण होळी, भारताचा सण आता समुद्रापार जात परदेशातही खेळला जातोय. पण या उत्साहाचा सण असला तरी त्यात खेळला जाणाऱ्या रंगाला सावधानता बाळगावी. डोळे, कान, नाक, चेहरा यांची काळजी घेत इको फ्रेंडली रंगाची उधळण करावी. केमिकल मिश्रित रंग खेळून चेहरा व डोळे यांना दुखापत होईल असे खेळू नका, असे आवाहन कल्याण खडकपाडा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक डॉक्टर अमरनाथ वाघमोडे यांनी केले आहे. तरी कुठे काही अनुचित प्रकार घडला तर त्वरित त्यात ॲक्शन घेण्यात येईल, असे डॉक्टर अमरनाथ वाघमोडे यांनी सांगितले.
खडकपाडा पोलीस स्टेशन किंबहुना ठाणे पोलीस आयुक्तालय कडून सर्व नागरिकांना होळीच्या व धुलिवंदनाच्या खूप खूप शुभेच्छा. आनंदाने, उत्साहानं, पण सेफली होळी उत्साह साजरा करावा, धुलिवंदन साजरा करावं. रस्त्यावर कोणीही ट्रिपल सीट वाहनांवर प्रवास करू नये आणि जे पाण्याचे फुगे आहेत कलर्सचे ते बाहेर लांबून मारू नये, कारण त्याच्यामध्ये इजा होईल, डोळ्याला काय तर हे होईल, महिलांची छेडछाड होणार नाही यासाठी आमचे विशेष स्क्वॉड्स नेमण्यात आलेले आहेत. प्रत्येक ठिकाणी आमचे कार्यक्रमामध्ये साध्या वेशातले पोलीस आहेत. जिथं कुठे इलिगल काय गोष्ट होईल तिथं आम्ही स्ट्रिक्टली ॲक्शन घेणार आहे. सर्वांना धन्यवाद.
Bureau report, Indian TV news, Kalyan.
या होत्या Indian TV news. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात. 932.